तर आता आपण डबा द्यायला चाललेलो आहोत. तर आज आपल्याला एकच डबा आहे, तर एक डबा घेऊन घेतोय, घेतलाय आपण. आज आपण आपल्या चेतकवर जाणार डबे द्यायला. तर आता डबे द्यायला जाऊया. कारण आज आपली गाडी इलेक्ट्रिक आहे, चेतक. तर आपण पहिला डबा ठेवायला, कारण एकच डबा होता आज, तर तेवढाच ठेवूया त्याच्या गाडीवर. आणि चला. तर आपण इथं मोकळे डबे घ्यायला आलेलो आहे. तर चौथ्या मजल्यावर जायचं आपले डबे घेऊन. तर आपले 3 डबे आहेत, 3 डबे घेतले. हो. तर चौथ्या मजल्यावर डबे आणलेले आहेत खाली. आज आहे मित्रांनो संकष्टी चतुर्थी. तर आपण चाललोय मंदिरात, त्या मंदिरात जाऊया. फुलं बिलं घ्यायची होती आपल्याला गणपतीसाठी. तर आपण चला आधी मंदिरात जाऊ. आज चतुर्थी आहे, हार घेऊया. तर आज
दुर्वा टाक ना दुर्वा. काय त्रास आहे तुमचा? किती झाले?
चतुर्थी असल्यामुळे गर्दी आहे सगळीकडे आज. तर आपली फुलं बिलं घेऊन झालेली आहे. तर आपण आता चाललोय डबे द्यायला राहिलेले. चला जाऊया. गाडी चार्जिंग लावली आपली, गाडी चार्जिंग लावली. जरा त्याला चार्ज करतो म्हणजे कशी जरा पळापळवी करायला. तर आता चार्जिंग चालू झाली आहे आपली गाडीची. हे बघा इथं कनेक्शन आहे आपलं. तर गाडी चार्जिंग लावली आपली, गाडी चार्जिंग लावली. जरा त्याला चार्ज करतो म्हणजे कशी जरा पळापळवी करायला. तर आता चार्जिंग चालू झाली आहे आपली गाडीची. हे बघा इथं कनेक्शन आहे आपलं.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग त्यांच्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर सर्वांचं स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. Rupeshraje Balgude. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आपण चतुर्थीनिमित्त आपल्या इथल्या इच्छापूर्ती गणपती मंदिरात जाऊन आलेलो, तर तुम्हाला पुढं बघायचं भेटेल. तर आता चार्जिंग लागली, तर आज दिवसभरात भरपूर पळापळी, कारण उद्या आपले जागरण गोंधळ असल्यामुळं तर तुळजापूरचा ब्लॉग येईलच थोड्या वेळात, म्हणजे अपलोड झालेला आहे, तर बघितला नसेल तर बघू शकता. तर आता आपल्याला जायचं आहे अजून मार्केटला. घेतलेले कोथिंबीर घेतलेली. तर मित्रांनो आज ना पालक बिलक भरपूर मोठ्या प्रमाणात आवक आलेले आहे, भरपूर पालेभाज्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये.
आता आपण मार्केटमध्ये तर आपल्याला लिंब घ्यायचे तर लिंब घेऊया. जा सांग तर
आणि मटन मसाल्याची.
जा की मग सांग पलीकडे, आधी हे कर ना तिकडचं. तर हे तांदूळ घ्यायला आलोय आपण बिर्याणीसाठी. 72वाला 7 किलो की. तर बिर्याणी राईस 7 किलो घेतलं. मित्रांनो, बघू शकताय मोठा खिळा अडकलाय त्यात आणि त्यात लाईट पण गेलेली आहे.
एक है ना, दो, ये इधर भी है. निकलो निकलो जल. तर दोन पंक्चर आहेत भावांनो, खतरनाक. बघा कसं आहे, दोन पंक्चर आहेत. किती टोटल? दोन. बुडबुडा निघाला, book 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 book. काय दिवस वाईट येतात. पंक्चर झाले, दोन दोन पंक्चर आहेत. तरी नशीब ट्यूबलेस टायर आहे. तर पंक्चरवर पंक्चरवर पंक्चर, ही पण पंक्चरवर पंक्चर आहे ना. पिछले बार चेक किया था. तर पंक्चर काढून झालेली आहे मित्रांनो आपली. तर आजचा हा शेवटचा डबा आहे आणि आजचा ब्लॉग पण हा इथंच संपवतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आजच्या ब्लॉगमध्ये आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. उद्याची तयारी चालू आहे. तर हारबीर झाले, एक एक टाकणे ह्या त्यात सगळं नीट काम करा.
बरोबर आहे.
तुला नाही बोलायला आलं वाटतंय का?
वा अशी बोलती बघा, वाच काय कर. तर उद्या मटणाची तयारी, त्यासाठी एक एक मटेरियल भरायचं चाललंय.
मसाला नीट टाक.
मी तुम्हाला व्हिडिओ काढतो, तुम्हाला व्हायरल करतो की चांगलं
नको आम्हाला, नको, मला नाही व्हायचं.
नीट करा चांगली.
हे खाली टाकाय पाहिजे होतं चेंबूर.
त्यात पत्रवळा भरले, त्यात भजी काढायला.
बेसन पीठ का गं मम्मी? बेसन पीठ, बेसन पीठ हे काय? हे सगळं मागचं.
हे दिसतं त्या पाचोळाच काढते तेवढा.
आता काय करू?
आणि ही साक्षी आहे, तुम्ही हा बोला.
मावशी, मागचा फोन दिला तेवढा.
आणि ही माझी मम्मी.
आता व्हिडिओ मध्ये करायचं आहे.
सगळ्यांना दाखवायचं म्हणा मी किती फेमस आहे.